Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तासगावात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत तासगावात राष्ट्रवादीने प्रचाराचा शुभारंभ केलाय. स्वर्गीय आर आर आबांच्या पुतळ्याला अभिवादन करून प्रचाराला सुरुवात झाली आहे. माजी आमदार सुमनताई पाटील, सुरेश पाटील यांच्या उपस्थितीत प्रचाराला सुरुवात झाली आहे. तासगावात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत तासगावात राष्ट्रवादीने प्रचाराचा शुभारंभ केला. स्वर्गीय आर आर आबांच्या पुतळ्याला अभिवादन करून प्रचाराला सुरुवात झाली. यावेळी माजी आमदार सुमनताई पाटील, सुरेश पाटील यांच्या उपस्थितीत प्रचाराला सुरुवात झाली. बघूया यावेळी बाबासो उर्फ खंडू कदम नेमके काय म्हणाले.
प्रभाग 10मधून ओपन पुरुष नगरसेवकासाठी मी उमेदवारी अर्ज भरून आज प्रचार शुभारंभ आज आमदार सुमनताई पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. आमदार सुमनताईंच्या मार्गदर्शनाखाली, आमदार रोहितदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, सुरेशभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव शहरातून प्रचार फेरी आम्ही सर्व शहरातील मंदिरांना भेटी देऊन सर्वांचे आशीर्वाद घेतले आणि सर्व जनतेनं मोठ्या प्रतिसाद आम्हाला सर्वांना दिला व मला आशा आहे तासगाव शहरातील सर्व सुज्ञ सर्व सुज्ञ नागरिक आमच्या पाठीशी राहतील व आम्हाला तुतारी चिन्ह, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करतील असा आम्हाला विश्वास आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो, तुतारी वाजवणारा माणूस या समोरचं बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करावं.
Geo Marathi, ते धडक ते धडक.